बघा, एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या तीन छेद चार वेगाने ऑफिसला गेला तर तो व्यक्ती ऑफिसला दोन तास उशिरा पोहोचतो, तर त्या व्यक्तीचा मूळ वेग किती सर? विद्यार्थ्यांना प्रश्न पाठवला, पर्यायामध्ये दोन तास, तीन तास, सहा तास, तासामध्ये असे काही उत्तर होते. एखाद्या वेळेस छपाईमध्ये लेकरांनो प्रिंट मिस्टेक होतात, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस पर्यायामध्ये पर्याय चुकीचे असतात. पुस्तक म्हणजे ब्रह्मदेव अशी वाच्यता योग्य ठरत नाही, लक्षात घ्या. त्यामुळं स्वतःच्या अंतरी विश्वास निर्माण करा, तुम्ही नक्की यशापर्यंत पावलं सहजपणे टाकाल, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस छपाई कामगार असतात बिचारे, रोज मजुरी करणारे, लक्षात घ्या, ध्यानावर नसतात, भानावर नसतात, किंवा एखाद्या वेळेस अनवधानानं मागालं पुढं पुढचं मागं, तासाचे किलोमीटर, किलोमीटरचे तास, अशा पद्धतीचं गडबड होते, लक्षात घ्या. आणि काही गोष्टी ह्या बाय ऑप्शन टिपत जा. हा व्यक्ती तीन छेद चार, लक्षात घ्या, गणित काय म्हणते, एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या तीन छेद चार वेगानं ऑफिसला गेला तर दोन तास इथं उशिरा पोहोचतो, दोन तास तो उशिरा पोहोचतो. काही गोष्टी बाय ऑप्शन क्लिअर कराव्याच लागतात लेकरांनो. त्याचा मूळ वेग, त्याचा मूळ वेग तुमच्या पर्यायामध्ये काही या चारशी प्रमाणात असलेली संख्या असते. मग इथं समजा आठ असेल तर आम्ही गृहीत धरायचं की त्याचा मूळचा वेग हा आठ किलोमीटर प्रति तास आहे. आता हे आठ इथं असे मांडून या मूळच्या वेगाच्या तीन छेद चार वेगानं जेव्हा तो जातो तेव्हा त्याला किती ऑफिसला जाण्यासाठी दोन तास उशीर होतो. चारच्या प्रमाणामध्ये एखादी संख्या असते पर्यायात, उदाहरणार्थ आठ, जसं की नुकतंच सांगितलं, आठ हा त्याचा मूळ वेग आहे. आता मूळ वेगाच्या जेव्हा मूळ वेग आठ, मूळ वेगाच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह चाचीचे ही पद सोडत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. मूळ वेगाच्या तीन छेद चार वेगानं जेव्हा तो जातो तेव्हा ऑफिसला जाण्यासाठी त्याला दोन तास उशीर होतो सर. मग हा भाग द्यायचा, चार दोन्ही आठ, आता उरले दोन तीन, यांचा गुणाकार म्हणजे हा या सहा किलोमीटर प्रति तास वेगानं जेव्हा तो जातो तेव्हा त्याला दोन तास उशीर होतो असं गणित म्हणते. लक्षात घ्या. याचा पडताळा घ्यायचा झाला तर वेगांचा गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी वेगांची वजाबाकी आणि या सूत्रासोबत गुणीला असते वेळेतील फरकाची बेरीज किंवा वेळेतील फरक, मात्र भागीला तासातील मिनिटे, ह्या काही गोष्टी पाठच करून टाका. आता बघा, हे जे वेग आहेत हा आणि हा यांचा गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी यांची वजाबाकी, वेळेत पडणारा फरक कोणता तर दोन तास उशीर, हे दोन तास मांडत असताना मिनिटामध्ये रूपांतरित करून छेदस्थानी मिनिटातील साठ, तासातील मिनिटं साठ. ओके, साठ एक साठ, साठ दोन्ही एकशे वीस, इकडं साहीन आठ अठ्ठेचाळीस छेदस्थानी दोन, इकडं गुणीला दोन छेद एक, दोनला दोन खलास, म्हणजे अठ्ठेचाळीस किलोमीटर हे काय आहे पोरांनो, हे आहे अंतर. आता जेव्हा तो व्यक्ती, इथं लिहितो वाटल्यास, जेव्हा तो सहा किलोमीटर प्रति तासनं जातो तेव्हा बघा लागणारा वेळ किती, अंतर मिळालं अठ्ठेचाळीस भागीला सहा करा, लागणारा वेळ इथं आठ तास, अंतर भागीला वेग बरोबर वेळ हे सूत्र आहे. आता जेव्हा तो आठ किलोमीटर म्हणजे मूळच्या वेगानं जातो तेव्हा त्याला लागणारा वेळ किती हो सर, अठ्ठेचाळीस हे अंतर आहे, त्याला भागीला वेग करा म्हणजे तुम्हाला वेळ सापडेल आठ सकम अठ्ठेचाळीस, इथं सहा तास लागायला लागले, म्हणजे या तास तास फॅक्टरमध्ये दोन तासाचा फरक पडताना दिसतो. पडताळा योग्य काही गोष्टी पर्यायावरून टिपत जा. त्या व्यक्तीचा मूळ वेग किती सर, त्या व्यक्तीचा मूळ वेग आठ किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. हे कशासाठी सांगता सर? लेकरांनो, मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे यशाच्या आशेनं ध्येयाच्या वाटेवर पावलं टाकत आहेत, त्यांच्यापर्यंत हा आशेचा किरण घेऊन जा.
लक्षात घ्या, ज्यांचं मन खच्ची झालं, ज्यांचा आत्मविश्वास तुटला किंवा आत्मविश्वासाची ज्यांच्याकडे कमी आहे त्यांच्यापर्यंत मला पोहोचवा. ज्यांना गणिताची भीती वाटते हे नेहमी सांगायचं कारण काय, त्या दुर्बल घटकापर्यंत मला घेऊन जा. आणि शिक्षण संस्थेचा साखळीचा हाच उदात्त हेतू असतो, गोरगरिबांचं उत्थान. शक्य झालं असू द्या, शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, आंतरवेळ वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.